श्री शिवाजी शिक्षण संस्था अंतर्गत उत्कृष्ट कार्य करणाऱ्या प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर व विद्यार्थ्यांना गुणवंत पुरस्कार देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त शिक्षक दिनाचे औचित्य साधून मातोश्री विमलाताई देशमुख सभागृहात पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. पुरस्कार वितरण सोहळ्याला संत गाडगेबाबा Amravati विद्यापीठ कुलगुरू डॉक्टर मिलिंद बारहाते, श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष हर्षवर्धन देशमुख, विभागीय शिक्षण संचालक डॉक्टर निलिमा टाके, विद्यापीठ कुलगुरू डॉक्टर नरेंद्र ढोले यांच्यासह संस्थेचे अनेक पदाधिकारी, मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर भाऊसाहेब देशमुख, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. यानंतर भाऊसाहेब देशमुख यांच्यावर लिखित गौरवगीताने कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. विद्यापीठ कुलगुरू डॉक्टर मिलिंद बारहाते यांचे शिवाजी शिक्षण संस्था अध्यक्ष हर्षवर्धन देशमुख यांच्या वतीने स्मृतिचिन्ह, शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. सोबतच प्राध्यापक कुलगुरू डॉक्टर नरेंद्र ढोले, विभागीय शिक्षण संचालक निलिमा टाके यांच्यासह इतर मान्यवरांचा सुद्धा सन्मान करण्यात आला. 1999 साली श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे तत्कालीन अध्यक्ष धोत्रे यांच्या कार्यकाळात पुरस्कार वितरण सोहळ्याला सुरुवात करण्यात आली होती, असे संस्थेचे कोषाध्यक्ष दिलीप बाबू इंगोले यांनी प्रास्ताविक भाषणातून स्पष्ट केले. यानंतर संस्था अंतर्गत उत्कृष्ट कार्य करणारे महाविद्यालय प्राचार्य पुरस्कार सोहळ्याला सुरुवात करण्यात आली. PDMC रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर अनिल देशमुख यांना उत्कृष्ट प्राचार्य म्हणून त्यांचा स्मृतिचिन्ह, शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यासोबतच डॉक्टर गजानन वाघ, डॉक्टर पुष्पा जुनघरे, प्राध्यापिका सारिका म्हसने, उत्कृष्ट मुख्याध्यापिका म्हणून बुलढाणा येथील डॉक्टर अनुपमा जाधव, उत्कृष्ट कर्मचारी म्हणून प्रवीण बोंडीकर यांच्यासह अनेकांना स्मृतिचिन्ह, शाल, श्रीफळ देऊन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुरस्कृत करण्यात आले.
आज आपण सर्वांना पुरस्कार प्राप्त झालेला आहे, पण मला असं सांगावं असं वाटतं की ही शेवटची पायरी नाही, तर ही पहिली पायरी आहे असं आपण या पुरस्काराकडे पाहायला हवं. कारण की आपल्या कार्याची जी नोंद, जो कार्याचा सन्मान, आपलं जो कर्तृत्व आहे त्याला जो एक त्याची जाणीव ठेवून संस्थेने आपल्याला पुरस्कार दिलेला आहे, ते लक्षात घेऊन यापुढे मी आणखीन चांगलं कसं कार्य कसं करीन, आणखीन चांगलं कॉन्ट्रीब्युशन संस्थेच्या, माझ्या शाळेच्या किंवा कॉलेजच्या एकंदर वाटचालीमध्ये, विकासामध्ये मी आणखीन चांगल्या प्रकारे कसं करू शकीन, हा विचार या निमित्ताने प्रत्येक पुरस्कार प्राप्त अधिकारी असो, कर्मचारी असो किंवा विद्यार्थी असो, त्यांनी करायला हवा. म्हणून ही शेवटची पायरी नाही तर पहिली पायरी आहे. या भूमिकेतून आपण या पुरस्काराकडे बघायला हवं. दुसरं महत्त्वाचं म्हणजे आज आपण सर्वांना जे एक पुरस्कार प्राप्त झालेले आहेत त्याच्यामुळे आजपासून आपल्याकडे पाहण्याची जी दृष्टी आहे, आपले जे सहकारी आहेत, इतर जे कर्मचारी आहेत, त्यांची निश्चितपणे बदलणार आहेत. आपल्याकडे आता एक आदर्श प्राचार्य किंवा आदर्श शिक्षक किंवा आदर्श कर्मचारी, आदर्श विद्यार्थी म्हणून आजपासून पाहिलं जाणार आहे. यामुळे आपली जबाबदारी निश्चितपणे कुठेतरी वाढलेली आहे. तर ती पण एक बाब आपण या निमित्ताने लक्षात ठेवावी असं मला वाटतं. आणि येणारा जो काळ आहे, आपण जाणतोच की आज उच्च शिक्षण क्षेत्र असो किंवा माध्यमिक शिक्षण क्षेत्र असो, अनेक आव्हानं आज शिक्षण क्षेत्रासमोर उभे आहेत. या आव्हानांचा सामना करत असताना, संघर्ष करत असताना आपल्याला असे जे पुरस्कार असतात ते निश्चितपणे कुठेतरी बळ देत असतात आणि एक चांगलं मोटिवेशन त्या निमित्ताने आपल्याला प्राप्त होत असतं. या निमित्ताने आजचे जे गुणवंत प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी आहेत या सर्वांना मी आपल्या पुढील वाटचालीकरता शुभेच्छा देतो. आणि श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष डॉक्टर श्री हर्षवर्धनजी देशमुख साहेब तसेच सर्व पदाधिकारी यांनाही मी या निमित्ताने आपल्या एक चांगल्या पुढच्या सुवर्णमयी वाटचालीकरता शुभेच्छा देतो आणि यापुढेही असेच चांगले उपक्रम आपण राबवत राहाल असा विश्वास व्यक्त करतो. जाता जाता टाके मॅडमनी उल्लेख केला की आज महिलांचं प्रमाण जास्ती होतं, ही अतिशय आनंदाची बाब आहे. की पण मलाही असं जाणवलं की विद्यापीठामध्ये जेव्हा दीक्षांत समारंभ होतो तेव्हा त्या दीक्षांत समारंभातही जे मॅक्झिमम गोल्ड मेडल्स किंवा मेडल्स असतात किंवा पुरस्कार असतात त्या साधारणतः 70 ते 80% मुली असतात. आणि एक दुसरी बाब अशी की विशेषतः ग्रामीण भागांमध्ये मला जे दिसलं, जाणवलं आपल्या पाचही जिल्ह्यामध्ये की जो एनरोलमेंट रेशिओ आहे त्यात मुलींचं प्रमाण हे मुलांपेक्षा जास्ती आहे. तर अतिशय आनंदाची आणि अभिमानाची बाब आपल्याकरता ही आहे की आज जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये मुली पण मुलांबरोबरच आणि बरोबरच नाही तर चार पावलं पुढे आहेत. हे मला वाटतं आपल्या समाजाच्या, आपल्या देशाच्या दृष्टीने अतिशय अभिमानाची आणि महत्त्वाची अशी एक बाब आहे असं मी समजतो. आत्तापर्यंत एक जी आपण म्हण ऐकायचो की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री असते, तर हे सर्व पाहता मला वाटतं ती म्हण आता थोडी बदलून प्रत्येक यशस्वी स्त्रीच्या मागे एक पुरुष असतो अशी म्हण मला वाटतं आपण सर्वांनी आता यापुढे ती ठेवायला हवी. पुनश्च आपण सर्वांना, म्हणजे शिवाजी शिक्षण संस्था असो किंवा आपण सर्व पुरस्कार प्राप्ती जे त्यांना प्राप्त झालेले आहेत त्या सर्वांना आपल्या भविष्यातील वाटचालीकरता शुभेच्छा देतो. असेच चांगलं कार्य पुढेही करत राहावं असे आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
हा सत्कार समारंभ आहे. शिक्षक दिनाच्या औचित्य म्हणून शिक्षक पेशामध्ये जी काही मंडळी कार्यरत आहे त्यांचा आम्ही सत्कार केला. यांची निवड होत असताना आत्तापर्यंत अशी परिपाटी होती की ज्यांनी जे काही इच्छुक असतील ते किंबहुना या पारितोषिकासाठी पात्र असतील त्या मंडळींनी संस्थेमध्ये अर्ज करावे अशा प्रकारची पद्धत सुरू होती. परंतु कालांतराने असं जाणवलं की स्वतःच्या कामावर लोकांचा विश्वास नसल्यामुळं कदाचित ते अर्जच करायला तयार नाही आणि त्यामुळं ही जी काही निवड आम्ही आमच्या परीनं केली ती एक डिस्क्रिप्शन म्हणून केली. आम्हाला जे वाटलं, जे जाणवलं, वेगवेगळ्या घटकांनी जे काही रिपोर्टिंग केलं त्या आधारावर ही पारितोषिकं आम्ही प्रदान केली. शिक्षक, विद्यार्थी आणि विद्यार्थिनींच्याबद्दल तर आम्हाला कुठला वेगळा भावच नव्हता. त्यांनी जी काही संख्या प्राप्त केली, गुण प्राप्त केले, त्या आधारावर आम्हाला देणं त्यांना भाग होतं. ते त्यांना मिळालं, ते त्यांचं हक्काचं होतं आणि त्यामुळं त्यांचं अभिनंदन करत आधी करणंसुद्धा गरजेचं आहे असं मला वाटतं. बाकी जे शिक्षक वृंदांचं, प्राचार्यांचं, प्राध्यापकांचं, शिक्षकांचं जे काही गौरव केला गेला तो आम्ही निवड केलेली आहे.